आपल्यापेक्षा लक्षावधी किलोमीटर दूर असूनही इथून दिसणारे सूर्य, चंद्र, तारे, ग्रह आणि एकूणच अंतराळाचे सर्वांना कायम कुतूहल असते. चंद्र, सूर्य, तारे, ग्रह आणि आपली पृथ्वी ही अंतराळातून नेमकी दिसते कशी? असा प्रश्न नेहमी सर्वांना असतो. अनेक इंटरनेटवरील व्हिडिओद्वारे आपण याविषयीची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करतो, परंतु या अंतराळाची सफर घडविण्याची मोहीम लोणावळ्यामध्ये राबवली गेली आहे. भारतीय वंशाच्या अंतराळवीर कल्पना चावला यांचे नाव देण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकॅडमीमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी अशा प्रकारची अंतराळ अकादमी भारताचे माजी राष्ट्रपती आणि क्षेपणास्त्र पुरुष डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या विज्ञान शिक्षणाचा प्रसार करण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याच्या मोहिमेचा एक भाग म्हणून सुरू करण्यात आली. मुलांमध्ये शास्त्रज्ञ बनण्याची इच्छा जागृत व्हावी तसेच अवकाश म्हणजे नेमकं काय हे कळावं हा यामागील उद्देश आहे. यावेळी अवकाशात आपल्या सूर्यमालेसारख्या अनेक सूर्यमाला आणि अनेक तारकासमूह आहेत. अवकाशातील ग्रह त्यांच्या नैसर्गिक उपग्रहांसोबत सूर्याभोवती किंवा अन्य मोठ्या ताऱ्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करत असतात. हे सर्व या ठिकाणी दाखवण्यात आलं आहे. अवकाशाविषयीची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी हा हेतू असल्याचं स्पेस अकॅडमीचे संजय वीर यांनी म्हटलं. चंद्राला स्पर्श करत जीवनाला स्पर्श करा असं ब्रीदवाक्य असलेली अंतरिक्ष गाथा ही थीम अनेकांचे लक्ष वेधून घेत आहे. यात सर्व चांद्रयान यांचे मॉडेल्स बनवले असून खगोलशास्त्राची सखोल माहिती विद्यार्थ्यांसह पालकांना मिळेल. या उपक्रमाला अनेक मुलांचा प्रतिसाद मिळत असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलं.